ए ह्याला मारा रे.
तर त्याला मारत राहतील फक्त. नमस्कार मित्रांनो, मी रोशन, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो फायनली गावी आलो आहे आपल्या शिमगोत्सवासाठी. तर आज आहे आपला गावचा, म्हणजे गावचा म्हणजे आपला शिमगोत्सवाचा आठवा पिला आहे. तर आता आपण जस्ट आलो आहे, थोडाफार आराम केला आणि आता चाललो आहे आता पिला आणायला. म्हणजे पिला म्हणजे तुम्हाला तर समजलं असेल की काय आहे. तर पिला एक असं शेवर असतं, म्हणजे एक झाड असतं सुकलेलं. तर त्या ते जाण्यासाठी हे केलं तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो प्रॉपर कसं काय आहे ते. खरं तर मी पण खूप एक्सायटेड आहे, दरवर्षी तर येतोच, पण तेव्हा कसं आपलं ब्लॉगिंग मी तुम्हाला दाखव ब्लॉगिंग तुम्हाला दाखवत नव्हतो, तर आज प्रत्यक्ष ह्या वर्षी मी ब्लॉगिंग मार्फत दाखवतो आहे. सो ते बघताय आता आपली पोरंसुद्धा गेली आहेत इथे, आणि ते फक्त पोरं इथे खेळायला झालेली, पण आता इथूनच डायरेक्ट आपण चाललो आहे पिला आणायला. वाघ्या बघा बघा आपलं वाघ्याला, वाघ्या वाघ्या कुठे चालले आपण?
पिल्ला आणायला.
पिला आणायला. कुठला पिला आणायला?
सावध.
हां सावर. तर या बघूया कशा प्रकारे आपण पिला आणतो आणि रात्रीचं पण कसं आपलं पिला जे जाळलं जातं तर ते सुद्धा बघूया.
ठेवलीच ना कुठे बघ.
तर इथे बघता मित्रांनो, करवंद झालेत का रे?
हम्म बघ.
कुठे आहेत करवंद झालेत?
नेपाली दाखव, नेपाली.
ए आरव नाव आहे त्याचं. एक तर बघता मित्रांनो करवंद झालेले आहेत मस्त पैकी. तर खरं तर गावी येऊन खूप भारी वाटतंय. सो चला अजून आपण पुढे दाखवूया. व्हिडिओ खूप मोठा होता आणि अजून आपलं अजून एक सरप्राईज आहे, तर त्यासाठी तुम्हाला स्पेशल पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो काय सरप्राईज आहे ते. तर खरंच मी तर म्हणाल ना की चांगल्या दिवसात आपल्याला एक सरप्राईज मिळालेलं आहे, पण ते सरप्राईज काय तर ते आपण पुढच्या व्हिडिओसाठी तुम्हाला आधी या व्हिडिओ लाईक करावं लागेल.
आणि सबस्क्राईब करा,
सो काय करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
तर आपला छोटा क्रिकेटर आरव, तर बघता इथे पुढे पोरं गेलेत आणि ते पिला तोडतायत, तर बघूया. तर मित्रांनो आता बघताय आपलं कोण कोण आहे. ए पोरांनो तुमचे नाव काय? हे बघ बघताय मस्त येऊन करवंद झाले हिरवे हिरवे. तर रिषभ सुद्धा, रिषभला सुद्धा यावेळी आणलंय आपल्या गावचा shimga बघायला. रिषभ तू किती वर्षांनी आलीस इथे shimga बघायला आपल्या गावचं? पहिल्यांदा आलेस ना? पहिल्यांदा बघतोयस ना?
हा.
सो तो पण सुद्धा पहिल्यांदाच बघतोय, बघूया त्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा असेल. तर बघताय मित्रांनो, हे जे आहे ना हे शेवर व्हायला म्हणतात ना रे,
काय ना
सावर.
आपण ते शेवर चावर ते आपल्या ते रत्नागिरी साईडला शेवर म्हणतात,
क्या किधर से नहीं है इसको घर में जाने का है.
रत्नागिरी साईडला त्याला शेवर म्हणतात. तर आपले भावेश शेवर तोडते बघताय.
चालत ना असं सरळ ते बघ
हा जरा पुन्हा काटेरी झाड असतं मित्रांनो.
याला अंगावर या माझ्या पडल आता ते.
मला साईडला होतं ना, तर मग आमच्या इथं सावर व्हायचं,
हे आपल्यावरच येतो.
थोडं साईडला.
आज मजा येईल फिरूया.
आज आपल्यासोबत बघताय कोण कोण आहे.
आणि माझ्या काय खांद्यावर घेऊन फिरणार आहे?
मग खांद्यावरच फिरवतो.
<laughs>
त्या दिवशी तिघा जणांनी खांद्यावर घेऊन फिरवलं. हे सुट आता. धक्का दे फक्त धक्का.
प्रत्येकाने आपापली नावं सांगा रे. ए मेला नाव सांग.
नैतिक.
हा
नीरज. अरे पहिला हा होता हा होता हा.
आरा होता काय? हा या तर ओळखलं असेल तर नाव सांग रे.
युवराज.
हा डॉक्टर,
हे बघा.
हे आमचे गावचे डॉक्टर.
हा बाबा हा बोलल, तुझं नाव सांग.
हे नाव सांग. हा शिवम आणि
युवराज युवराज
हे बाई सगळ्यांनी बोल.
युवराज, युवराज पार्ट टू.
जातील.
तर थोडीफार मजा इथे मस्त होते.
बाजूला.
तर
ए, ए,
तर फायनली आता आपला
काय तेवढं आता?
मोठ्या मोठ्या फांद्या आहेत त्या तोड.
हे सावर तोडून झालेलं आहे.
हा बी उभी आहे ती.
ए
ह्या असू दे ना इकडे इथलं फक्त थोडीशा बारीक आहे वाचा.
अरे हा काय केला?
शिरला मधला आता तोड जरा बारीक आहे.
तर पोरं डायरेक्ट खेळत होती, खेळून डायरेक्ट आले सावरणाला. आजचा आठवा पिला आपल्या गावचा. तर मित्रांनो बघितलं असेल आपल्या हे सावर म्हणजे काय असतं ते. तर हे जे सावर असतं ना, हे सुकं झाड असतं, ज्याला काटे लागलेले असतात. तर याने काय असं असतं ना की पुढचं जे आपलं गवत वगैरे जे असतं ना त्यांनी चांगलं पेट घेतं. तर अजून बघूया रात्रीच की कशा प्रकारे आपण पिले वगैरे लावतो. खरं तर हे आपल्याला पहिल्या दिवसापासून दाखवायचं होतं, पण काही कामाचं होतं, आपल्याला गावी यावं यायला जमलं नाही. आता राहिलेच अवघे दोनच दिवस राहिले आपल्या होळीच्या सणाला. तर होळीला खूप मोठा होम लागतो, तर ते कशा प्रकारे लागतो त्यासाठी आपले मुंबईकर आणि ग्रामस्थ जे आहेत ते दोन्ही या होमासाठी ते म्हणजे आपलं जे होळीचा माळ आहे तिथे जमा होतात आणि तिथे जे आपला होम उभा केला जातो तो कशा प्रकारे केला जातो आणि बाकीच्या रीतीभाती काय तर ते सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये जे येणारे व्हिडिओ त्यामध्ये बघायला मिळेल. आणि राहिली गोष्ट तुम्हाला जे बोललं जे एक एक खुशखबर आलेली आहे तर ती काय आहे तर त्यासाठी पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी एक वाट बघावी लागेल. तोपर्यंत या व्हिडिओच्या आतापर्यंत मजा घेत राहा आणि व्हिडिओ कसा वाटेल तर कमेंट नक्की करा. तोपर्यंत बघूया आता काय चाललंय ते आपलं. कर
हेच
माझ्या नको मार म्हणजे झाला. म्हणजे साफ करून घेतोय, म्हणजे याला नेता वेळ ना आपल्याला काटे लागणार नाही. याला फक्त किती मोठे मोठे काटे असतात, त्याच्या हाताला लागणार नाही आपल्या.
थांब पलटी करतो नाही ते.
खाली
सरक.
कर
थोडं हा कुठला आयटम लागला
शिवम बघ. काय काय
त्या आयटम लपलं वाटतं त्याची तिथं हाय हो
दोन
हा बघ तोड नैतिक.
बोलताय. हा
तो बघ, तो बघ, तो अर्धा राहिला बघ.
हा तोड.
ती अरे हा बघ.
बाबा, याला घे याला घे.
ये एक आहे. कुठं
उलटा तो मार, उलटा
असा
तिथं आहे?
मार, उलटा मार, असा मार,
असा
दे एक.
खालून मार.
आता ते उद्याला ना
आमाशी आमाशांचा असेल ना? लावू.
पिला किती एकच लावतो ना,
मला नाही माहित.
एकच
पिला किती एकच लावतात ना
दोन्ही द्या.
दोन्हीकडे कुठं,
दोन.
खाली पण वर पण
एकच आहे.
आणि कुठं दुसरा कुठं आहे?
तेच म्हणतोय.
तिथं
दुसरं लावतात ते.
आहे एक आहे.
अरे इथं पिला कुठे आहे हो?
हा काय एकच नाही आता.
एकच न्यायचा आहे म्हणजे तुम्ही काय बोलता काय?
दोन्ही पण तुम्हीच लावतो ना?
नाही,
नाही ते एक सिद्धेश
मग
एकच.
काका लावतात ते.
हो काय? मग तेच विचारलं, दोन्ही पण बोललो.
कोण लावतं?
सिद्धेश
नाही मला नाही मला वाटलं तो पेटवता हा.
तुम्हाला वाटलं पेटवतात काय?
तर बघता मित्रांनो आपल्या गावातले पोरं अजूनपर्यंत आहेत एवढे तरी, अजून पण आहेत काय पोरं. आता ते बाकीची पोरं ते उद्या आपल्याला काय दिसेल. आपल्या काही दहावीचे पेपरसुद्धा असल्यामुळे ना अर्धे पोरं सध्या अभ्यासामध्ये व्यस्त आहेत, तर चांगली गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट होळीच्या नंतर त्यांचा शेवटचा पेपर आहे, तर थोडीफार मेहनत झालीच पाहिजे. तर बघूया आता पुढे काय काय आणि कशा प्रकारे आपली पोरं जे पिले वगैरे लावतात. तर मलासुद्धा येतो, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला खूप मजा येईल माझ्याप्रमाणे. सो let's see, बघत राहा. तर चला मित्रांनो जाऊया. नाचवा त्याला, नाचवत नाही याला भाज्या मागवल्या आहे.
अरे गवत का हे बने गवत गवत न्यायचं काय?
मला बॅट आहे. मला मी बॅट घेणार नवीन. त्याला भेटली. हम्म नवीन बॅट काय म्हणताय? तू घेतोय पंचवीसशे पर्यंत. अ शिवम
तर मित्रांनो बघताय आता आपलं हे सावर जे आमच्यामध्ये याला सावर म्हणतात, ते आता तुम्ही बघितलं असेल तोडलेलं. तर तुमच्यामध्ये कदाचित सेवर म्हणतात किंवा मला आयडिया नाही की तुमच्यामध्ये काय म्हणतात, तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हा जो आपला पिला असतो होळीचा तो कशाने म्हणतात ना, त्याला काय म्हणतात. सो तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. आणि आता आपण आता चाललो आहे इथे गवत काढायला. फक्त हे जे आहे ना गवत असे काढायला, कारण की जे पेट घेण्यासाठी गवत लागेल आपल्या साईडला, तर ते गवत काढायला जाऊया.
या बारका बारका घे, या बा बारका बारका काढा. फक्त आता किती असं सारं गवत लागे. आधी काय जेव्हा आम्ही जेव्हा लावायचो ना पिल्ले, तर तेव्हा कसं असायचं की आपल्या प्रत्येकी गावातून गावामध्ये ना पूर्ण घरातून आपल्याला आहे ना गवताचे असे पेंडे असतात, तर ते द्यायचे. पण आता सध्या कोणी आणत नाही आणि त्यामुळे आता हे काय ते गवत जे बघताय, जे शेताचं राहिलं जे गवत होतं ना ते काढून त्याला जाळायला लागतं. तर आता इथे पण तसं आपल्याकडे गवताची कमी नाही आहे. बघता इथे किती असं गवत तयार झालं आहे. जो बार असतो ना आपल्या शेतामध्ये राहिलेला बार असतो तो सुकल्याच्यानंतर असा होतो.
त्याचा बोलाय
सो बघूया
एवढाच आहे.
निघाला हाताचा
कसला कशाने हाताने उपटतच का काय?
काय
आता तुमची चरबी कोयती नको आणायला.
तिघांचं कापलं माझा शिवण नाही.
शिवंबा शिवंबा या. तर आपले आपल्या गावचे कामाटी माणूस कोणत्याही कामाला नाही बोलणार नाही ना.
बोलतो किती काम.
गजब बेइज्जती है.
मधीच नको बोलू,
गजब गजब.
मधीच नको काय बोलू.
काय रे नाही बोलतोस का कामाला शिवम?
येतो तो.
असं उपटायचा.
ये तुला नाही करायचं आहे काम? तू आलेस कशाला? हे बघा हा मुंबईचा पोरा आणि गावची पोरा, किती फरक आहे बघा. तिकडे दगडावरती बसून मजा बघतोय आणि हा बघा गावची पोरं बिंदास.
अरे हगीच
काय
काय
अशी पेंडी बांधून ठेवा.
बोले
नाही
हा साहिल, जास्त मोठी नको, बस झाली. आला रिषभ.
ऋषभ पंत बघू दे कसा काढतो.
तर बघता आता शेवट्या रिषभने सुद्धा मनावर घेतलंय आणि आता गवत काढतोय. रिषभ आरामात आता हाताला लागतो हा. रिषभकडून फुल ना फुलाची पाकळी वायसाचा आपला.
पट.
ओ my God, अरे बा ह्याच्याने पुन्हा होम जाईल. हे हे ऋषभ हात कापेल, राहू दे राहू दे तू राहू दे. ऋषभ हात कापेल,
अरे तसा नाही,
हात कापेल.
बरोबर आहे बा. घरी आपण ओली लावू बारीक पिल्ला.
तोडू काय एवढी मोठी?
हा काय बाबा ऐ नीरज, हा पिल्ला न्यायचा.
होय.
काय मोठाच एक बांधतोस का काय?
अय ऋषभ, हा घरी लावायचा काय? तो बघ, तो घरी लावायचा. हा मग गवत करशील काय?
बघताय सगळीकडे. ते काढ हे, हात हाताला लागेल ते हात कापेल तसं.
तो अय इन्ना इन्ना तू काढ, मी नेतो.
माय गॉड,
हे घे.
ओय, आलो ये. नदी घेतान.
अरे वरती
घे त्याकडनं गवत.
तो तो ही बघ दुसरी रशी आहे, तिच्यात बांध. ती दुसरी रशी आतरून ठेव.
एवढूसा
पुरतच नाही. काय पण किती काढले.
ह्याच्यात टाक, नाही ती ह्याच्यात टाक.
मी सांगतोय तुला.
दमलो.
थांब थांब.
कुठे बॉल?
हाय रस्ते हाय.
हा तुम्ही शेत खाली गेला वाटतं.
त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलाय शेत खाली करायचा पावसाळ्यापर्यंत.
अरे थांब, अजून बसल. थांब, येऊ दे, अजून बसल.
कोण तू बस.
ह एवढा अजून
हा काय रे पण डोक्यावर काय तुझ्या
थोडा
थांब थांब, पकड.
बस झाला.
बस झाला ह्याच्यात. ती दुसरी रशी लांब कर.
तीन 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 आणले.
तोडलीस मेल्या.
ह्यानी ओढला.
इगे इगे ती जातात लिगे.
थांब थांब. त्याला
त्याला पाठवायचं तिकडे.
तर फायनली बघता असं
नाही, मला फुटतच नव्हता, नैतिक दानी फोडून दिला ते ह्याचा होतं.
अय, आपण
पेंडे बांधून झालेत.
नाही
लावड्या बेकरेचा होतो बेकरे बाबांना श्लोकने सांगितलं पण
ते डोक्यावर दे माझ्या.
हो ते मी पण होतो.
हा बरं.
ते बोललेला ना माणसा धमवा धमवा.
अय तेव्हा नव्हतो, तेव्हा नव्हतो मी.
तू नव्हता, आम्ही होतो.
अरे मी हा घेताय बन्या. मागे येतो लावड्या.
तो घेत नाही.
नको नको.
ए
ए तू ह्या घे.
अरे कुठं आहे?
म्हण्या.
ए चल ये थांबे मेल्या.
तो
हा पिला भारी आहे.
हाय
आज पिला भारी आहे, इथून तोडायचा.
हाय नाही बाय.
Let's go.
बघतायत आपले पोरा.
नाही हलका आहे बघ.
ए, शिवान.
ए व्हिडिओ काढ रे माझी. कुठे गेला कॅमेरामॅन?
चालू आहे चालू आहे, पुढे बघतो व्हिडिओ चालू आहे.
आराम.
तर मित्रांनो जाऊया आता आपल्या होळीच्या माळावर, जिथे आपली मेन होळी जळते तिथे आपले पिळे लावतात. आणि आता जाऊया आपण आणि बघूया.
ए बॅट बॉल.
अरे इथून जागा इकडून ये
अरे बा
बॅटन जा.
ही बघ बॅटत लाव. तू बिल्ला.
तर बघताय ही आपली भैरीदेवी, हे सुद्धा एक देवस्थान आहे. आणि बघताय किती छान असं एकदम नेचर वातावरण जे झालेलं आहे संध्याकाळचं. आणि त्या आरव बघताय किती एकदम मेहनत घेते बिचारा.
वाघे रस्ता दाखव. पाय दिसतंय का नाही? कुठे वाघे? बेड दिसते ना?
आता इथे जायचं देवाच्या माळावरती, तिकडे पाणी असतं, पाणी प्यायचं ना, चल ना पाणी पिऊ ना मामाच्या इथं. आंबा आंबा लाजली. हे पैसे इथे ना, इथे आम्ही इथं इथे पोल्ट्री होती, आम्ही इथे खेळायचो दिवसभर लहान असताना. हा तर मित्रांनो तर मित्रांनो इथे बघताय आता आपण पोचलोय होळीच्या माळावर. हा आणि इथे हे जे समोर बघताय ना, इथेच आपलं होळी जळते, मोठी होळी जी आहे ना आपली जळते, ते एक तर तिथे जळते ती गावकीची, आणि ही सुद्धा आहे. थांबणं चालल्या. तर इथे सुद्धा एक जळते. तर आपल्या इथे गावी ना दोन जळते. इथे जे तमास तमाशेवाले जे असतात, म्हणजे जसं की आपले खेळी असतात ना गावकीचे, तर त्यांची एक होळी असते आणि जी आपली जे गावकीची एक होळी असते, तर असे इथे दोन पिळे लावतात. हे आता बघूया कशा प्रकारे इथे पिल्याची ते तयारी करतात पोरं ते. मित्रांनो बघताय इथे ना आता जो आपला काल जे लावला पिला आहे ना, ते काढून आता परत इथे नवीन जो आपण आणलेला पिल्ला ना तो इथे आता लावणार आहे. तर त्यासाठी इथे खड्डा आधी खणायला लागेल परत, त्यासाठी बघतोय
मी नाही नको.
बारीकच कणती काय होईल ना त्याच्यात, हे बसायला पाहिजे.
बस
दगडी असतील
आणि हे जे समोर ते मंदिर जे बघताय ना आपले गावचे आराध्य दैवत, जे आपले ग्रामदैवत असतात, दाखवा महाराजांचं मंदिर आहे.
रुंद नको तू खाली खोल,
सो हे आहे आमचं होळीचं माळ पूर्ण. आणि समोरचे बघतात आपले हायस्कूल आहे. अरे अरे तू एवढा हालत काय केलंस मेल्या, का तूच एकटा काम केल्यासाठी असं दिसतं बघ.
रुंद नको करू.
<laughs> अरे बघ
बारीक आता
मी भेटल्या दररोजच्या दगडी गेल्या का? तुला दगडी भेटल्यात का?
धर तुझी कोयती
भेटल्यात मग इकडे दे.
बाजूला
बाजूला हो.
लागला रे त्याला.
अरे एवढाच वन
मग आज
बारीक आहे.
इकडे घे एकदम
हम्म टाक पहिला दगडा टाक.
नाही
हे घे,
इथे दे.
ही टाक, ही टाक, तू टाक.
नाही, त्या साईडला टाक, त्या साईडला झोला आहे मोठे, त्या साईड.
हे दगड हात नको घाला.
एक दे, एक आहे.
ए थांब बरं, माझं नको टाकू.
काय उद्या माहित आहे.
हे घे
तो हे कुठं आहे?
चालवा नाही. आपली दगड ठोकायचा हे कुठं आहे?
काय माहित माझा कुठं टाकलं तो.
बघ साहिल, तिथनं आणजा लवकर.
फाटत होता.
हो.
तो तिथं आहे तिथं.
कोणी फोडला?
तो तिथं आहे.
तर मित्रांनो बघता फायनल आपला हे जे सावर आहे ते उभे केलेले आहे. तर बाकीचं हे जे पेंडा आहे ते रात्री लावून घेणार, हे रात्री लावणार ना पे हे पेंडा. अरे तुला किती माहिती आहे, तू किती वर्ष किती वर्षापासून क- करतोस हा? लहानपासूनच? पप्पांनी सगळं शिकवून ठेवलं काय? नाही शिकवलं पप्पांनी?
तिथं वनवा लागले वाटतं.
वनवा लागला तिकडे फक्त. आजकाल वनवा भरपूर लागतोय. हा जो सारखा सारखा तिकडे जाईल. वनवा नाही, डाळ भातले वाटतं, एवढा नाही लागणार रे वनवा. तर मित्रांनो आतापर्यंत अशा ज्या पिले कसे लावतात आतापर्यंत तुम्ही भरपूर असे व्हिडिओ पाहिले असेल यूट्यूबवरती, पण आपल्या जे चॅनल आहे त्यामध्ये जे आहे ते रायगडमध्ये कशा प्रकारे जी आपली होळी साजरी केली जाते, जे सुरुवातीचे दहा दिवस असतात ते कशा प्रकारे साजरे केले जातात ते दाखवायचं होतंच, पण काही कारणास्तव नाही दाखवायचं जमलं. पण जे आता शेवटचं जे आठवा होम आहे तर तो तुम्हाला दाखवतोय की कशा प्रकारे आपला जो पिला आहे ते लावतात. होम तर नाही, होम तर दहावा होम असतो, तर आठवा जो पिला आहे ते कशा प्रकारे लावतात. आपल्या गावातली पोरं जे आहेत किंवा आपले गा ग्रामस्थ पण आहेत ते येतात रात्री आणि कशा प्रकारे ते हा जो पिला लाव लावतात रात्रीच्या वेळी तर ते सुद्धा दाखवतो. तोपर्यंत या बघूया, let see.
खालून पेटवा, खालून पेटवा. उलट उलट ए गवत उलट का?
थांबा थांबा.
हा, गवत उलटा करायला असं करायला होतास. तिथे खाली लाव, खाली खाली लाव, खाली लाव, खालच्या साईडला लाव.
खालच्या साईडला लाव.
असा मग लगेच पेटेल. गवत उलट का, गवत उलट का पुन्हा जमत.
असा कर तिकडे.
हा असा असा आता आता लाव.
तर मित्रांनो बघताय फायनली आता आपला पिला लागलेला आहे. तर इथे आपले जे आहेत ना ग्रामस्थ इथे उभे आहेत आणि इथे मुलीचा सुद्धा समावेश आहे. तर बघताय जणू काही त्याला छोटे होळी आपल्यामध्ये म्हणतात. तर बघताय आता इथं काय खेळ होईल, तर कशा प्रकारे खेळ होईल ते पण तुम्ही बघा.
Roshan pawar vlogs.
इकडचा पेटतच नाही. नाही, मी नाही बाबा फिरवत. मी काठी कशाला आणले? हे आता व्हिडिओ काढायचा भिंतीला.
हे रिझल्ट कधी होईल रे?
हा.
नैतिकच नैतिकच भारी आहे.
आता तुम्ही बघता आता ह्या जो आपण जे सेवरीचं झाड होतं ना तो आता ह्याच्यातला एक मुलगा आता घेऊन आता परत फिरेल आणि त्याच्या मागोमाग जे मुलं आहेत जे जे काटे घेऊन आहेत तर त्याला मारत राहतील फक्त.
जाऊ जाऊ थांब थांबा थांबा थांबा.
तर मित्रांनो, तो पाहिला असेल कशा प्रकारे आपल्या या गावी जे आहे पिला लावला जातो आणि कशा प्रकारे पारंपरिकरित्या जे आहे ते आपली परंपरा जी आहे गावची ते तुम्ही पाहिलेच असेल. तर आता भेटूया एका पुढे एका नवीन व्हिडिओमध्ये. सो चला, तोपर्यंत टाटा बाय बाय.